मिळणार.
बोलू का?
हा, बोला.
आत्महत्या करते ती गांडू वडी जास्ती.
हा.
काय तर आत्महत्या कशा पाय करा?
हा. हा.
बायकोच्या पायात, कुठल्या पुरीच्या पायात, कशाच्या पायात, ह्याच आत्महत्या आहे.
हा. हा.
तुम्ही जीवनात येऊन चांगलं वागा की चांगलं राहा की.
कष्ट करा ना खा.
कष्ट कोण करत आता? दोन नंबरच्या धंद्याच जाय घालते काही लोक.
हा.
इथलं तसनी राग बी.
येऊ द्या.
काय आहे, तुम्ही विचार करा.
नक्कीच नक्कीच. नमस्कार. जरा थांबू दे काम, थांबू द्या काम आहे. कुठलं गाव?
गुरसाळ.
गुरसाळ होय.
हो.
आणि काय कोळपाय चाललंय?
हो.
वय किती?
वय माझं 65 आहे.
65 आहे.
हो.
तरी अजून कोळापताय स्वतः?
काय करायचं?
काय बाजरी केली होय?
हो.
मित्रांनो बघा, वय 65 आहे बाबांचं, पण कोळपायचं काम चाललंय. कदमवाडीचं मैदान आहे बाईटला, निमचोड कदमवाडी या शितोळवाडी इथलं मैदान या पंचक्रोशीतलं आहे. आणि बाईटला आलो होतो. इकडे बघू शकताय तुम्ही मैदान आहे, पलीकडे बाईट चालली आणि बाबा बाजरी कोळापते शेजारी. खऱ्या अर्थानं बघा त्यांना सलाम केलं पाहिजे. आजकालची तरुण पिढी शेती म्हटलं तर नको म्हणते किंवा कष्ट नको म्हणते, परंतु बघा सकाळपासून एवढं तुम्ही केलं तुम्ही सारं.
नाही, आता आलो.
आता आलाय आणि हे काल कोळापलंय का?
हो, गुरही बांधली आणि आलो इकडे.
हा. मग अजून या वयात रेटतंय का?
हळूहळू रेटायचं आता. थोरलं मधलं पार दुकान आहे गावात.
हा. हा.
ती दुकानात गुतत, कवा तरी येते, नाही तर दुकानातच आहे.
होय.
मग ही कोण करायचं? बायका येतील आता बांगलायला.
हा हा.
तेव्हा ही हे गड्ड्यासहित निघते, त्याच्यामुळे कोळपायचं आणि माझं बायका बसणार आता.
काम केलेलं चांगलं आहे उलट शरीराला ना?
हा, पहिल्यापासूनच करतोय का आताच आहे तेव्हा?
पहिल्यापासून कष्ट करत आलाय.
हो.
आणि अजून करताय?
हो, भावाची माझी 15 एकर जमीन आहे.
होय.
हो, हे चाललंय 15 एकरात.
आणि ह्या भागात पाणी नाही, जरा पाण्याचा प्रश्न.
पाण्याचा प्रश्न आहे.
हा.
बाकी ही पाट झालं, ही आता 5-6 वर्ष झाले तेव्हापासून पाणी नाही काही.
बाजरी पिरली या कडपर्यंत जाईल का नाही? काय म्हणत?
पाणी देणार की याला?
देणार ना? जगावणार?
हो.
हा.
खाली काय चिकुलच आहे खाली, ती ऊसाचं हे आहे का नाही?
हा हा.
या असं ती आंब्याची लाईन दिसती का?
हा.
ती गुंडाळलेली.
हा.
तिथं त्या डीपी पशी विहीर आहे, खाली एक बोर आहे, इथं एक बोर आहे, दोन बोर आहे.
बघा मित्रांनो, चालू दे तुमचं बाबा, तुमच्या कामात येते आम्ही आणला.
काय काम अहो, काम मेल्यावर कुणाचं आणि काय कुणाचं आहेत म्हणून करायचं.
आहे तर बोलायचं चालायचं.
हो. आणि तुम्ही आता आला नसता, तुम्हाला बोलायला आणि मला बोलायला आहे का?
हा.
कोण आहे का?
हा.
आपलं धरायचं आणि हळूहळू हळू आपलं चालू ठेवायचं.
आता इथं मोठं मैदान बी भरायचं तुमच्या शेजारी.
शेजारी काय आपलंच आहे ते.
आपलंच आहे.
आपली त्या पाटा पावतर आहे.
होय, बर बर बर. उद्या बैल नंदी पळत्याल महादेवा तुमच्या पाय लागणार इकडं.
उद्या का परवा?
म्हणजे जेव्हा असेल तेव्हा.
हा, ते झालं, ते झालं.
हा. चला चला, चालू द्या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
अंगात व्यवस्थित बाबांना चालता येत नाही, तरी पण कष्ट कष्ट हे शेवटपर्यंत करायलाच लागते. हा.
ती मशीन ओढलं जरा जरा, ती पाय गेला चिखलात, ती ह्यो पाय ठोकरला माग.
त्यामुळे चालाय जरा ताप होतोय.
ताप म्हणजे ताप आहे, पण करायचं काय, केल्याशिवाय आण तरी कुठं.
<laughs> नक्कीच मित्रांनो, बघा, अनेक जण स्वतः आता नवनवीन मुलं कुठं काय करतात, वेगवेगळं आत्महत्या करतात, परंतु असं शेतकरी असतील किंवा अशी काम करणारे लोक असतील, यांच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळणार.
बोलू का?
हा, बोला.
आत्महत्या करते ती गांडू वडी असती.
हा.
ते काय तर आत्महत्या कशा पाय करा?
हा. हा.
बायकोच्या पायात, कुठल्या पुरीच्या पायात, कशाच्या पायात, ह्याच आत्महत्या आहे.
पायात. हा. हा.
तुम्ही जीवनात येऊन चांगलं वागा की चांगलं राहा की.
कष्ट करा ना खा.
कष्ट कोण करत आता? दोन नंबरच्या धंद्यातच आहे घालते काही लोक.
हा.
इथलं तसं राग बी
येऊ द्या.
काय आहे, तुम्ही विचार करा.
नक्कीच नक्कीच. बघा मित्रांनो, दोन शब्द बोलले.
मागच्या वर्षी एक प्रेमाच्या गोष्टी त्या तिथं एकाने फास लावून.
हा.
त्या वयातच असेल.
हे कॅमेरामॅनच्या वयातच.
हो, त्याच वयात त्यानं फास लावून घेतला माणसं.
होय.
अरे काय, ही नाही केली, दुसरी करायची आहे का? प्रेमात काय ती जर दुसरीचं काय वेगळं आहे.
हा. <laughs> बघा, आजकाल सय्यारा पिक्चर आलाय. बाबांचा व्हिडिओ बघून तुम्ही सय्यारा पिक्चर बघायला जाऊ नका.
नाही, तुम्हाला राग येतो.
नाही नाही, राग नाही येणार. तुम्ही बोलला ती सत्य आहे. तुमच्या बोलण्यानं अनेक जणांचं घराचं चांगलं कल्याण होईल.
अहो, चांगलं आहे, चांगलं. घरातल्या
बघा मित्रांनो, बाबांना एकदम जबरदस्त असं तुम्हाला वाटेल. आणि बघा, त्यांचं काम चालू आहे. पाऊस आला भर पावसात बी काम चालू आहे. असा असतो शेतकरी राजा. वेगळी व्हिडिओ आणि वेगळा मुलाखत दाखवली. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला आवडले शेअर करा. आपण आलो होतो बैलगाडी शर्यतीची मुलाखत घ्यायला, परंतु जीवनाची मुलाखत घेतली बाबांच्या माध्यमातून.